मला जे काही आजार होते, विशेषतः कमरेचा आजार, ज्याला आपण सायटीका असं म्हणतो, त्या सायटिकापासून तीन दिवसामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के मला रिलीफ मिळालेला आहे.
विशेष म्हणजे माझे नी पेन कमी झालं आणि नी पेन सोबत थोडंसं मानेत होता त्रास, थोडं कमरेचा त्रास, जे की आम्ही दुर्लक्ष केलं होतं, तेही इथं आल्यानंतर लक्षात आलं आणि तोही त्रास कमी झाला.
नमस्कार, मी प्राध्यापक एस आर कुर्ले. निवासी शिबिर आपण करावं त्यानुसार या मागच्या तीन दिवसामध्ये तीन दिवस या मानव वेदना मुक्ती केंद्र बुधोडा तालुका AUSA येथे तीन दिवसाच्या निवासी शिबिरानंतर मला असं जाणवतंय, मला जे काही आजार होते, विशेषतः कमरेचा आजार, ज्याला आपण सायटीका असं म्हणतो, त्या सायटिकापासून तीन दिवसामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के मला रिलीफ मिळालेला आहे. तसेच इथे ॲक्युप्रेशरच्या साह्याने रोग निदान अत्यंत शास्त्रोक्त होतं.
अ, मी सौ सुनीता सिद्धराम कुर्ले. अ, मला तसं गुडघ्याचा त्रास आहे, पण इथं मसाज आणि ॲक्युप्रेशरमुळे गुडघ्याचा त्रास कमी झाला. इथं मसाज करायला सेपरेट लेडीज आहेत, लेडीजसाठी सेपरेट जागा आहे. विशेष करून महिलांना अ, त्रास असतो, महिला बऱ्याच ठिकाणी बाहेर जायला टाळतात, पण इथं मसाज करायला लेडीज असल्यामुळं तुम्ही बिनधास्त येऊ शकता. आणि महिलांचे त्रास असतात मानेचे, कमरेचे, आपण दुर्लक्ष करतो. ऍक्च्युअली मलाही म्हणजे होता त्रास, पण मी असं क्षुल्लक समजून त्याकडे लक्ष दिले नव्हते. इथं आल्यानंतर लक्षात आलं की तो पेन खूप जास्त आहे, गुडघ्यापेक्षा जास्त मानेचा आहे असं मला इथं सांगितलं गेलं. आणि ह्या दोन तीन दिवसात तो रिलीफ पण झालेला आहे. म्हणून माझ्या महिलांना तर खास करून अशी विनंती आहे की एकदा येऊन तुम्ही भेट द्या, स्वतः अनुभव घ्या, तुमच्या लक्षात येईल हे काय आहे आणि निसर्गोपचार हे काय असतं इथं आल्यानंतर समजलं.
केंद्राचं आणि इथल्या सेवेचं वैशिष्ट्य असं आहे की हे सर्व काम आता मी जे सांगितलं, मसाज असो, ॲक्युप्रेशर असो, मातीलेपण असो, हे सर्व अंध विद्यार्थी करतात. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि अंध विद्यार्थ्यांना डोळस विद्यार्थ्यापेक्षा सॉफ्ट टच असल्यामुळं आणि जरा स्पर्शाचं ज्ञान चांगलं असल्यामुळं ते खूपच चांगल्या पद्धतीने मसाज करतात, ॲक्युप्रेशर करतात. असं विशेषतः इथं आम्हाला दोन तीन जे विद्यार्थी भेटले, आमचे आप्पा शिंदे, सुशील कोरे यांनी अत्यंत चांगली सेवा दिली. म्हणजे डोळस माणसापेक्षा सुद्धा त्यांचं मसाज आणि त्यांचं ॲक्युप्रेशर जे आम्ही अनुभवलं ते खरोखरच वाखाणण्याजोगं होतं. आणि त्यामुळं मसाजला आम्ही वारंवार इथे येतो. त्याचं कारणच ते आहे की इथं चांगली सेवा मिळते आणि त्यापासून आपल्याला लाभ होतो. म्हणून आम्ही महिन्यातून दोनदा एकदा म्हणजे कंपल्सरी येतोच मसाजसाठी तर. आणि इथं हे निसर्गरम्य वातावरणात आहे आणि जेवणाची सोय इथं अत्यंत घरगुती आणि साध्या पद्धतीचं जेवण आहे. कसल्याच प्रकारचा त्रास नाही आणि दिवसभर मन प्रसन्न राहतं आणि माणूस खुश होऊन जातो. तर आपणही सर्वांनी या मानव वेदना मुक्ती केंद्र बुधोडा तालुका AUSA याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.